मग आपल्याला असं म्हणता येईल का की इस्लामचा संघर्ष हा फक्त हिंदूंबरोबर सुरू आहे, तर तो बौद्धांबरोबर सुरू आहे, तो ख्रिश्चनांबरोबर सुरू आहे, तो ज्यूंबरोबर सुरू आहे, तो अगदी नास्तिकांबरोबर देखील सुरू आहे, तो समलिंगींबरोबर सुरू आहे, तो संगीतकारांबरोबर सुरू आहे, तो अभिनेत्यांबरोबर सुरू आहे.
हम्म.
तर जिथं जिथं मानवाने जे काही निर्माण केलंय त्या अगदी साहित्यापर्यंत त्या सगळ्यांबरोबर इस्लामचा संघर्ष सुरू आहे.
ज्ञानवापी सारख्या विषयावर हिंदू खूप आक्रमकपणे व्यक्त होतोय. दिवाळीमध्ये नो बिंदी नो बिझनेस हे कॅम्पेन वणव्यासारखं पसरलं. राम मंदिर उभारणीसाठी प्रचंड मोठा निधी उभा राहिला. ह्याला आताच्या हिंदूच्या मनातली खदखद कारणीभूत आहे, ती काही वेगळी मानसिकता आहे, हा कशाचा राग आहे, हे काय आहे नेमकं? हे जर ते तसं नसेल तर हे अचानक हे जे दिसायला लागलंय म्हणजे ठीक आहे, बदललेल्या परिस्थितीमुळे त्या ज्या लोकांना आधी आवाज नव्हता, ज्या लोकांना आधी काही करता येत नव्हतं, त्यांना आता ते करता येतंय, व्यक्त होता येतंय. तर मग जे आता व्यक्त होतंय, आता जे काही दिसतंय ते कुठल्या रागामुळे, कुठल्या ते कुठल्या भावनेतनं होतंय, त्यामागे नेमकं काय आहे?
हा फार छोटा विषय नाहीये खरं तर, कारण याला आपल्याला एकदम जागतिक अंगानेच पाहावं लागेल.
हम्म.
त्याचं सगळ्यात पहिले एक आपल्या इथलं एक मोडून काढलं पाहिजे ते म्हणजे की इस्लाममध्येच काही काय आहे का काही, तर याचं मूळ आहे ज्यू धर्मामध्ये. तर ज्यू धर्म हा हाच स्वतः मुळामध्ये हिंसक आहे की आपल्या शिवायच्या इतर गैर ज्यूंना ठार करणे, त्यांच्याकडून कर घेणे, त्यांना निर्वासित करणे ही त्याची मूळ तत्व आहेत.
हा.
आणि ज्याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे याचा बळी ठरलेला म्हणजे आपला जीसस क्राइस्ट, येशू ख्रिस्त हा त्या ज्यू धर्माचा पहिला तो एक सर्वोत्कृष्ट म्हणजे आपल्याला माहित असलेला बळी आहे. त्यानंतर पुढे आपल्याला हे दिसतं त्याच धर्मातून जन्माला आलेल्या ख्रिश्चनिटीमध्ये, कारण ख्रिश्चनांनी ज्या प्रकारचे क्रुसेड जगभरामध्ये, मी इथं म्हणत नाही फक्त भारतामध्ये, तर जगभरामध्ये, ते अगदी आपल्या वसई विरार, ते अगदी आपल्या गोव्यापर्यंत, पुण्यामध्ये सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतं.
हो.
आणि त्यातून पुन्हा मग जन्म घेतलेला इस्लाममध्ये त्याची पडछाया आपल्याला आढळते. तर आपल्याला कित्येकदा चर्चा करताना आपल्या इथले महाराष्ट्रीय पुरोगामी, ज्यांना आपण पुरोगामी म्हणतो, ते आपल्याला पटकन या विषयावरती अब्दुल कलामचे नाव घेऊन आपल्याला गप्प करण्याचा प्रयत्न करतात, किंवा ते अचानक झाकीर हुसेन, बडे गुलाम अली खां अशी काही नावं आपल्या तोंडावर फेकतात. तर ते शंभर टक्के झाकीर हुसेन, बडे गुलाम अली खां, अब्दुल कलाम, अगदी परवा मारला गेलेला मुदस्सर, ही ती जी काही देशभक्ती असेल, त्यांचं चांगुलपणा असेल, या देशासाठी केलेलं कार्य असेल, हे कुठल्याही एका हिंदू व्यक्तीप्रमाणे, ख्रिश्चन व्यक्तीप्रमाणे, एखाद्या शीख व्यक्तीप्रमाणे त्या त्या व्यक्तीच्या व्यक्तिगत संस्कार आणि त्याच्या जे काही त्याचा स्वभाव आहे त्यानुसार ते येतं त्याच्यातून.
हा.
म्हणजे एक हिंदू हा जन्मता इतर इतरांप्रमाणे चांगला वाईट असू शकतो. हजारो हजारो गुन्हेगार आहेत हिंदू समाजामध्ये, त्यामुळे आपल्याला फक्त काही मुसलमान आहे म्हणजे ते गुन्हेगार आहेत असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येत नाही.
हम्म.
पण आपल्याला इथं विचार करताना त्या धर्माचा मात्र निश्चितपणे करावा लागतो की जर हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं असेल की जे गैर हिंदू आहेत तर त्यांना ते गैर हिंदू आहेत म्हणून जिजियासारखे कर लावा, त्यांचं जगणं मुश्किल करा, त्यांना ठार मारा, त्यांना दिसेल तिथून निर्वासित करा किंवा त्यांना प्राणदंड द्या, हे ज्या ज्या काही प्रकारच्या त्या आज्ञा आहेत तर आपल्याला निश्चितपणे म्हणावं लागेल की हिंदू धर्मामध्ये दोष आहेत आणि आपल्याला त्यावर बोलावं लागेल.
हम्म.
जसं की आपण त्यावर बोललो आणि आपण आपल्या जातीयतेला आता गुन्हा ठरवलेला आहे.
बरोबर.
तुम्ही जर जातीयता केली तर तुम्हाला त्यामध्ये कायद्याचे प्रावधान आहे की तुम्हाला शिक्षा होते. पण असं हे आपल्याला इतर धर्मांबाबत दिसतं का? आज सावरकरांची जयंती आहे, तर सावरकरांवर आक्षेप घेणारे हे त्यांच्या एका वाक्याचं सतत उद्धृत करतात की शत्रूच्या तावडीमध्ये सापडलेल्या स्त्रियांना तुम्ही जी समजा शिवाजी महाराजांवरून त्यांनी ते उदाहरण दिलं होतं की त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे, तर आपल्या इथले काही पुरोगामी त्यांना त्याबद्दल विकृत मानतात, माथे फिरू मानतात, या व्यक्तीला माणसांमध्ये राहण्याचा हक्क नाही असं म्हणतात.
हो.
पण त्याच्याही पेक्षा जहाल आज्ञा मोहम्मद पैगंबरांनी दिलेल्या आहेत की शत्रूच्या स्त्रियांबरोबर तुम्ही कसं वागायचं, तर तुम्ही त्याला मात्र शांततेचा प्रेषित मानता, तो धर्म हा शांततेचं प्रतीक आहे असं म्हणता.
हम्म.
तर तुमच्यात खरोखर एवढी हिंमत आहे का की जे चांगलं आहे ते चांगलं म्हणायचं, जे वाईट आहे ते वाईट म्हणायचं? इस्लाम हा शंभर टक्के कुठल्या अंगाने वाईट आहे का? ते निश्चितपणे नाही. अत्यंत सुंदर काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की ज्या आपण अनुकरण केलं पाहिजे, पण त्याच्यामधल्या काही आज्ञा आजही ते लोक फॉलो करतात म्हणून तिथं प्रॉब्लेम क्रिएट होतो. आणि जिथं ते त्यांच्या त्या जिहादी मानसिकतेने वागतात तिथे तिथं आज संघर्ष उभा राहिलेला दिसतो. मग आपल्याला असं म्हणता येईल का की इस्लामचा संघर्ष हा फक्त हिंदूंबरोबर सुरू आहे, तर तो बौद्धांबरोबर सुरू आहे, तो ख्रिश्चनांबरोबर सुरू आहे, तो ज्यूंबरोबर सुरू आहे, तो अ आपल्याला असं दिसेल की अगदी नास्तिकांबरोबर देखील सुरू आहे, तो समलिंगींबरोबर सुरू आहे, तो संगीतकारांबरोबर सुरू आहे, तो अभिनेत्यांबरोबर सुरू आहे.
हम्म. हम्म.
तर जिथं जिथं मानवाने जे काही निर्माण केलंय त्या अगदी साहित्यापर्यंत त्या सगळ्यांबरोबर इस्लामचा संघर्ष सुरू आहे.
तर आपल्याला याच्यावर बोलावं लागेल. आणि आज आपल्याला असं दिसतं की आज हे चार ठिकाणावर चार लोक बसलेले आहेत, हे चौघही समविचारी होते. अगदी तीस वर्षापूर्वी देखील होते, चाळीस वर्षापूर्वी देखील होते, पन्नास वर्षापूर्वी देखील होते, पण त्यांना एकत्र येण्याचं कुठलं साधन नव्हतं.
बरोबर.
जे की आज साधन आपल्याला आहे. आज आपल्याला कायद्याने आपण लढायला शिकलेलो आहोत, आपण पुस्तकांद्वारे लढायला शिकलेलो आहोत, आपण आपल्या बोलण्याद्वारे लढायला शिकलेलो आहोत. आणि ते आता आपल्या सगळ्यांना दिसतं. म्हणजे हिंदू आता कुठल्याही प्रकारचं शस्त्र हाती न घेता, ज्ञानवापी असेल, राम मंदिर असेल, की बघा हा देश बहुसंख्य हिंदूंचा आहे, पण त्यांनी ताकदीचा वापर नाही केला.
हम्म.
त्यांनी गेली कित्येक वर्ष एक संविधानिक मार्गाने लढा देऊन ती अयोध्येचं जे काही ते जागा होती राम जन्मभूमीची, ती पुन्हा मिळवली. तरी देखील या देशातल्या मुस्लिमांचं संतुष्ट झालेलं आहेत का? ते अजूनही ती भाषा करतात की हम देखेंगे. आज ज्ञानव्यापीमध्ये ते शिवलिंग शिवलिंग वाटू नये म्हणून त्यांनी त्याच्यावर ड्रिल चालवलं.
हो ना.
हे एका मुस्लिम बहुल देशामध्ये असं होऊ शकतं का? हे जे पुरोगामी इथं आपल्याला सर्व धर्म समभावाचा लेक्चर देतात, हे पुरोगामी आणि जे आपल्या इथं असलेले कुंपणावर उभे असलेले, हे जेव्हा सौदी अरेबियामध्ये फिरायला जातात तेव्हा तिथल्या मशिदींचं आतून दर्शन, काही स्ट्रक्चर आहे, काय आर्किटेक्चर आहे ते बघण्यासाठी म्हणून डोक्यावरती हिजाब घालत नाहीत का हो? तिथं तुम्ही सांगता का आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य?
हम्म.
तिथं तुम्ही सांगणार का आम्ही हे मानत नाही? तिथं गुपचूप घालतात, कारण त्यांना माहिती आहे आपल्यापेक्षा जास्त हिंसक आहे. इथं फक्त बोलून चालणार नाही, आपल्याला इथल्याप्रमाणेच जगावं लागेल.
हम्म.
तर मला आपल्या सगळ्यांनाच विचारायचं की आपण हिंदू आहोत म्हणजे नेमकं काय आहोत? तर आपल्याला त्याच्यावरती विचार केल्यानंतर आपल्याला आपली बरीचशी उत्तरं सापडतात.
हम्म.
तर आपल्या पूर्वजांनी, मग आपल्या धर्मातले कोणी अं, दैवत असोत, आपले कोणी महापुरुष असोत, आपण त्यांना प्रश्न विचारू शकतो, आपण त्यांची चिकित्सा करू शकतो.
ॲब्सोल्युटली.
हा अधिकार आपल्याला बाळगायचा होता, तो आपल्याला नाकारायचा नव्हता, म्हणून आपण हिंदू राहिलो.
ॲब्सोल्युटली.
कारण इस्लाम आपल्याला ही परवानगी देणार नाही, ख्रिश्चनिटी आपल्याला ही परवानगी देणार नाही, म्हणून आपण हिंदू आहोत.
हम्म.
नाही तर इस्लाममध्ये काय वाईट आहे? काहीच वाईट नाहीये. तीच उपासना पद्धती आहे, तीच ईश्वराचं पूजन आहे. पण तिथं गेल्यानंतर आपल्याला प्रश्न विचारण्याची संधी मिळणार नाहीये, म्हणून आपल्याला हिंदू राहायचं.